आपण आता आलो आहे दुसऱ्याच्या प्लॉटमध्ये, कारण मी तुम्हाला सांगतो की हे झाड पाहून घ्या किती सरकं आहे. लावण्याचा फरक आहे, तुम्ही झाड सरकं लावा, नाही तर मग गड्डा कर तिरपा गड्डा राहते तर झाड तुम्ही तिरपं लावता. त्या माणसाला सांगा झाड असं सरकं आलं पाहिजे बा, सरकं पाहिजे आपल्याला. आणि हे झाड म्हणजे किती हवा गराड आली तरी हे झाड पडत नाही, कारण हे सरकं आहे आणि जमिनीत चांगलं दाबलं आहे हे झाड. याची सोय घ्या नक्की. आणि तुम्हाला शंभर वेळा सांगतो की रिंग करून खात टाका, डी ए पी खात टाका आणि त्याच्यात चुना टाका मिक्स करून, त्याच्यानं झाड पिवळं पडत नाही. ह्या बगीचा पाहून घ्या, ह्या बगीचा पहा, हे झाड पिव पिवळं होतं, ते त्या माणसानं गेले पिवळं पिवळ्या झाडाला हे टाकलं आहे खात आणि चुना, झाडाला फरक पाहून घ्या. हे झाड पाहून घ्या, लटपट आलेले आहे, मो मोसंबी आहे गिसंबी आहे बा. एकूण एक झाड तुम्हाला असं एकही झाड नाही दिसणार का हे बा पिवळं झाड आहे. आणि हे पाहून घ्या, पाहून घ्या सरकी झाड आहे. झाडं लावायच्या आधी तुम्ही पहिले झाड पाहून घ्या कसं आहे काय आहे झाड, चांगली पनीर घ्या आणि अशी पनीर नका घेऊ की ती बोगस पनीर आहे, चांगली पनीर घ्या. हे ह्या ह्या झाडाचे नाव आहे न्यू शॅलो. हे पाहून घ्या, हे पाहून घ्या माल असा लटपट धरला. हे पाहून घ्या प्लॉट, एकूण एक प्लॉट पाहून घ्या. ह्या मोसंब्याही पाहून घ्या, हे पाहून घ्या बुड येतो सारखं बुड आहे. म्हणून सांगतो तुम्हाला की झाडाले झाड चांगलं घेणे आवश्यक आहे. झाड जर तुम्ही जर चांगलं नाही घेतलं तर तुमच्या पाच सहा वर्ष तुमचे वाया जाईन झाडात. त्याच्यानं तुम्ही फवारे फवारे याच्यावर स्प्रे तुम्ही चांगलाच करा, स्प्रे चांगल्यात चांगला आणा. आणि मेन मुद्दा म्हणजे तुम्हाला सांगतो की बुरशीनाशक औषध जे बुरशीनाशक जे राहते, बुरशीनाशक तुम्ही झाडाले टाकतच जा, कारण जमिनीत गणित हे झाडाले गणित ह्या मुळेले बुरशी चढते. त्याच्यानं तुम्ही बुरशीनाशकचं जे पावडर आहे ते चांगल्यातून चांगला आणजा. बुरशीनाशक पावडर रिंग करून टाका आणि मग ओला पाणी. पाहून घ्या झाडाची कंडिशन काय आहे, पाहून घ्या किती मोठं झाड आहे.